नमः. माझ्यापेक्षा लहान कोणी नाही, शिवभक्तापेक्षा महान कोणी नाही, यास माझे मन साक्ष, तुमचे चरण साक्ष, कुडल संगम देवा. बंधूंनो, आपण गेली समता संदेश पदयात्रा 11व्या वर्षापासून चालवत निघालेलो आहोत. पुढे 12व्या वर्षामध्ये पदार्पण होणार आहे. गेल्या 25 तारखेला आपण या ठिकाणी कंधारहून कुरोळा तालुका कंधार या भागातून निघालो. निघत असताना वाटेमध्ये प्रत्येक गावामध्ये प्रबोधन वचन साहित्याचा प्रकाश टाकण्याचा आम्ही प्रयत्न केला. प्रत्येकांना या ठिकाणी बोलण्याची संधी आणि या समता संदेश पदयात्रेतून अनेक व्याख्याते घडवण्यासाठी ही समता संदेश पदयात्रा निघाली आहे आणि घडवत आलेलो आहोत. आज आता हे झालं आमचं समता संदेश पदयात्रेचा किती वर्षापासून निघाली, काय करत आलो, हा सगळा इतिहास लोकांनी आमच्या यात्रेतल्या ऐकलेलाच आहे. परंतु बोलत असताना की ही जी पदयात्रा निघाली यासाठी कठोर मेहनत ॲडव्होकेट शिवानंदजी हैबतपुरे साहेबांनी घेतली. त्यांना काय काय त्रास झाला हे आता आम्हाला इथं सांगत बसायचंही नाही. दिवसेंदिवस आमची प्रगती होत चालली यात आम्हाला आनंद आहे. परंतु आप्पाजी असतील, कीर्तनकार असतील, अनेक मान्यवर भजनी मंडळ गावातील हे बसलेले म्हणजे हे बीज आहेत, गावामध्ये जाऊन हा आमचा इतिहास पेरणार आहे. त्यांना सुद्धा मला सांगायचं आहे की मेहनत घेत असताना नुसता समता संदेश पदयात्राच नाही, शरणांचं साहित्य, महात्मा बसवण्णाचा इतिहास आणि लिंगायत धर्माचा इतिहास जोपासण्यासाठी एकट्या शिवानंद हैबतपुरे यांनी महाराष्ट्रामध्ये आता मेहनत करून कठोर परिश्रम घेऊन चालणार नाही, तरी तुमच्यासारख्याची जबाबदारी आहे. पण आम्हाला काय काय अडथळे येतात यामध्ये आमच्यातलाच वीरशैववाद कुठेतरी पुढे येतो. यांनी प्रबोधन करीत असताना त्यांना टॉर्चर केलं जातंय, वीरशैवाले टॉर्चर करतात आणि लिंगायत संघटनावाले टॉर्चर करतात. काय हेच नाव घेतलं नाही, तेच घेतलं, हेच घेतलं. पण मला तर वाटतं या लिंगायत चळवळीमध्ये कसा बसवण्णा पुढे न्यावं जर ऐकायचं झालं तर शिवानंद हैबतपुरे सरांकडूनच ऐकावं लागेल आणि त्यांच्या विचारानं जर पुढं बसवण्णा जर पुढे गेला तर महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये पोहोचायला वेळ लागणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यांना जे साथ लाभली ही भालकी मठाचं एक खूप मोठं योगदान आहे महाराष्ट्रामध्ये बसवण्णा पोहोचवण्यासाठी. पण अनेक मठ असे आहेत, मठाधीश असे आहेत, एक भालकी मठ जर सोडला तर कुठल्याच मठाचं वचनाचं पुस्तक कोणीतरी छापलंय आणि लोकांपर्यंत पोहोचलंय असं मला तर आठवत नाही. अनेक मठाधीशी घरा मठामध्येच आपला आपला धर्म जोपासतात, पण जनतेमध्ये यायला तयार नाही. वीरशैव असो की लिंगायत असो, हा आमचा प्रश्न घरचा आहे, आमचा मिटवू, आमचा आम्ही मिटवू, पण बाहेर समाजात बसवण्णा तरी सांगा, लिंगायत राहिला, वीरशैव राहिला, हा सोडून देऊन वचन साहित्य सांगावं, ही माझी कळकळीची विनंती आहे. आज आम्ही जर वीरशैव आणि लिंगायत जर भांडत बसलो तर दुसरं एक मोठं संकट आमच्याकडे पुढे आलंय. मन्मथ स्वामीचा अभंग एक आठवतो, निजू नका जागा जागा, पुढे आहे बहुदगा. बहुदगा त्यावेळेस मन्मथ स्वामीला कोणता वाटला असेल की मला आता वाटवतंय, काल सरांनी सांगितलं की जळकोटमध्ये कमीत कमी 50 लोकांनी लिंग काढून दिलाय आणि अन्य बुवा बापूच्या कुण्यातरी सहज योग असेल, आणखी कुठला तरी समर्थ असेल, भिवनकोश म्हणणारे असतील, श्रद्धा असेल आणि सबुरीनं ह्या बुरीनं बुरे होत चाललो होतो आम्ही. श्रद्धा सबुरी कुठे गेली की माहित नाही, पण आम्हाला बुरे दिवस बघायची वेळ येणार आहे. तुमच्या गळ्यातला जर इष्टलिंग गेला, कपाळाचं भस्म जर गेलं, तुमचा इतिहास संपला बंधूंनो. तुम्ही तुमचा इतिहास जपण्यासाठी आणि गळ्यातलं इष्टलिंग आणि कपाळाची विभूती जपण्यासाठी तुम्हाला महात्मा बसवण्णाच्या विचारावर यावं लागलं. आणि या सर्व जे कुणी गावामध्ये कुणी येत असेल, मी या बाबाचा हे करा ते करा, कुणालाच प्रतिकार करा प्रत्येकाचा, आणि तुम्ही ताकदीनं पुढे या. तुमच्या माग हैबतपुरे सर, भालकी मठ हा कायम तुमच्या पाठीमागे राहील ही मी ग्वाही देतो. आता मठातल्या बाबतीत सांगायचं झालं सर तर असे एक झालंय, महात्मा बसवण्णाचं एक मला वचन आठवतंय, कुंपणानं शेत खाल्लं तर आणि आईचं दूध विष झालं तर तक्रार कुणाकडे करायची? आज एक अनेक महाराज असे आहेत, मठाधीश आहेत, कुठले जगद्गुरु म्हणणारे असतील, पंडित असतील, फक्त आणि फक्त मठात बसून आहेत. त्यांना धर्मप्रचार करणे, आमची संस्कृती टिकवून ठेवणे हे कुठंच विचार नाही. आणि अनेक शिवाचार्य आम्ही बघितलेत की यज्ञ करणारे, मग ह्याला काय म्हणायचं? कुंपणात शेत खाल्लं तर तक्रार कुणाकडे करायची? आईचं दूध विष झालं तर तक्रार कुणाकडे करायची आम्ही? असा प्रश्न झालाय. आमच्या समाजाचं कुंपण म्हणणारे हे शिवाचार्य जंगम मंडळी आम्हाला जर वाईट कर्मकांडाकडे घेऊन जात असतील आणि आमचा इतिहास पुसत असतील तर आपणाला पुढली पिढी माफ करणार नाही. यासाठी तुम्हाला सजग राहावं लागेल. आणि दुसरंच याचबरोबर सांगायचं म्हणजे आज आमच्यामध्ये आम्ही कट्टर बसव भक्त म्हणून घेणारी काही मंडळी आहेत. अरे तुम्हाला तुमचा इतिहास सांगा. कट्टर बसव भक्त म्हणजे कुणाला तरी शिव्या देणे आणि कुणाला तरी टीका करणे हा होणार नाही. तुम्हाला सर्वसामान्य जनतेला, भजनी मंडळ, कीर्तनकार मंडळ यांना सामावून घ्यावं लागेल आणि ही चळवळ पुढे न्यावी लागेल. तुम्ही आता इथून जाऊन या महात्मा बसवण्णाच्या विचारावर चालाल ही मी अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो व सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
धन्यवाद.